मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण तापले असतानाच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पंचवीस फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करताना अपशब्दांचा वापर केला होता. या प्रकरणानंतर आता मनोज जरांगेंच्या आंदोलनाची एस आय टी चौकशी होणार आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांवर निशाणा साधला आहे. मी एस आय टी चौकशीसाठी तयार आहे. फडणवीसांनी मला आत टाकून दाखवावेच, त्यानंतर भावनिक लाट काय असते हे त्यांना दिसेल. तुमचा सगळा सुफडा साफ होईल, असे आव्हान मनोज जरांगे यांनी फडणवीसांना केले आहे. फडणवीसांना दाखवून देऊ, सुफडा साफ होईल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. एस आय टी चौकशीवर बोलताना मनोज जरांगे म्हणाले की माझी मान जरी कापून नेली तरी मी एक इंचभर मागे हटणार नाही, पण त्यानंतर भावनिक लाट काय असते हे फडणवीसांना दाखवून देऊ, त्यांचा सगळा सुफडा साफ होईल, असा इशारा देतानाच मनोज जरांगे म्हणाले की या आंदोलनामागे शरद पवार यांचा हात असल्याचा आरोप भाजपाकडून केला जातो, पण खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात खुलासा केला की शरद पवार यांचा आंतरवाली सराटीमध्ये अपमान झाला. त्यांना उभ्या आयुष्यात कुणी एवढं बोललं नसेल तेवढं बोललं गेलं. एका तोंडाने तुम्हीच बोलता त्यांचा अपमान झाला आणि दुसऱ्या तोंडाने तेच मागे असल्याचे सांगता, पण आमच्या मागे पुढे कुणीही नाही, असेही मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.